तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षामध्ये Mhada कडून काय काय योजना राबवल्या जाणार आहेत असा अनेकांना प्रश्न पडला होता. आपण पहिल्याच दिवशी मित्रांनो एक जानेवारीला आपण पाहिलं होतं की Mhada कडून जवळजवळ मुंबईमध्ये तीन हजार घरांची लॉटरी यावर्षी काढली जाणार आहे. ते खूप चांगली बातमी आहे. त्यासोबत यावर्षी Mhada ने नवीन एक प्रयोजन केलेलं आहे आणि ते म्हणजे याच नवीन वर्षामध्ये मुंबईमध्ये जवळजवळ पस्तीस हजार घरे बांधण्याचं नियोजन केलेलं आहे, तसं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. मित्रांनो, नवीन वर्षासाठी जे काही Mhada ने उद्दिष्ट ठेवलेले आहे पस्तीस हजार घरांचं, नेमकं ते घरे कुठे असणार आहेत, कोणाकोण्या ठिकाणचा पुनर्विकास केला जाणार आहे असा जर प्रश्न विचारला तर तीन ठिकाणचा पुनर्विकास या ठिकाणी केला जाणार आहे. पहिला आहे मित्रांनो संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, या ठिकाणचा संपूर्ण जे काही झोपडपट्टी एरिया आहे त्याचा पुनर्विकास केला जाणार आहे. दुसरा आहे जी टी बी नगर येथील सुद्धा पुनर्विकास केला जाणार आहे आणि अभ्युदय नगर येथील पुनर्विकास केला जाणार आहे. आणि या तीनही ठिकाणचा पुनर्विकासातून जवळजवळ पस्तीस हजार घरे बांधण्याचं उद्दिष्ट Mhada ने ठरवलेलं आहे. आणि त्याच्यावरती जेवढ्या लवकरात लवकर काम सुरू करता येईल, जेवढ्या लवकर त्याच्यावरती ॲक्च्युअल म्हणजे ॲक्शन मोडमध्ये येता येईल ते ते सध्या Mhada चं नियोजन सुरू आहे. कारण आपल्याला माहिती आहे मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वीच आपल्या केंद्र शासनाच्या नीती आयोगाने ग्रोथ हब म्हणून मुंबई एम एम आर रिजनची निवड केलेली आहे, मुंबई उपनगराची निवड केलेली आहे. आणि त्या अंतर्गत या ठिकाणी जवळजवळ तीस ते पस्तीस हजार नव्हे तर जवळजवळ तीस लाख घरे बांधण्याचं नियोजन ठरवलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस हजार घरे बांधली जाणार आहेत. आता जे तीस लाख घरे सांगितले गेले मित्रांनो ते वेगवेगळ्या ठिकाणी असणार आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून बांधली जाणार आहेत, वेगवेगळ्या बिल्डरांच्या मदतीने बांधली जाणार आहेत. आणि त्याच्यापैकी Mhada कडून फक्त Mhada कडून आठ लाख घरे बांधण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये उद्दिष्ट आहे. पण जो ग्रोथ हब म्हणून जे काही निवड करण्यात आलेली, ग्रोथ ग्रोथ हब म्हणून जे काही मुंबई परिसराची निवड करण्यात आलेली आहे त्याही ठिकाणी खाजगी विकासकांच्या मदतीनं, Mhada च्या मदतीनं, सिडकोच्या मदतीनं ही घरे उभारली जाणार आहेत. आता आता आपण जो आज महत्त्वाचा मुद्दा बघतो पस्तीस हजार घरांचा, ते तीन ठिकाणी आहेत मित्रांनो. आता कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध होतील असं जर विचारलं तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या पुनर्विकासातून जवळजवळ सत्तावीस हजार घरे उपलब्ध होणार आहेत. सत्तावीस हजार घरांची उभारणी केली जाणार आहे. दुसरा आहे मित्रांनो अभ्युदयनगर पुनर्विकास प्रकल्प. अभ्युदयनगर पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत तीन हजार तीनशे पन्नास घरांची उभारणी मुंबईमध्ये केली जाणार आहे. प्रॉपर मुंबईमध्ये केली जाणार आहे मित्रांनो, मुंबईच्या बाहेरचा आपण बोलत नाहीये. त्याशिवाय तिसरा आहे अतिशय महत्त्वाचा जी टी बी नगर पुनर्विकास प्रकल्प. त्याही ठिकाणी जी काही घरांची उभारणी केली जाणार आहे त्या घरांची संख्या आहे बाराशे. अशी एकूण एकतीस हजार पाचशे घरे या पहिल्या टप्प्यामध्ये उभारली जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी आता येणाऱ्या काही काळामध्ये, येणाऱ्या काही वर्षामध्ये Mhada कडून जर हे प्लॅनिंग प्रॉपर झालं आणि Mhada कडून जर खरंच याच्यावरती सिरियसली जर काम सुरू झालं किंवा सिरियसली जर याचा विचार केला गेला तर नक्कीच या घरांची उभारणी केली जाऊ शकते. आता संख्या खूप मोठी आहे मित्रांनो, संख्या एवढी मोठी आहे की ती आपल्या म्हणजे सर्वसामान्यांच्या कल्पनेच्या बाहेरची आहे की तीस लाख घरे कसं काय शक्य आहे किंवा तीस लाख घरे बांधली जातील का किंवा पंधरा लाख घरे बांधली जातील का, असे आपण वेगवेगळ्या बातम्या पाहतोय. कधी दहा लाख घरे एखाद्या ठिकाणी बोलले जाते, कधी पंधरा लाख घरे, कधी वीस लाख घरे. पण हे जे काही तीस लाख घरांचं टार्गेट ठेवलंय ते विविध माध्यमातून ठेवण्यात आलेले आहे. पुढील काही वर्षासाठी मित्रांनो, पुढील काही वर्षामध्ये ही सगळी घरे पूर्ण करायची आहेत. याच वर्षी फक्त या वर्षी फक्त हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे, म्हणजे याचं काम सुरू होईल. आता आपण पाहिलं की वरळी पुनर्विकास प्रकल्प आहे, त्याचंही काम जोरामध्ये सुरू आहे. लोअर परेलचंही काम जोरामध्ये सुरू आहे मित्रांनो. नायगावचंही काम जोरामध्ये सुरू आहे. तीनही ठिकाणचं जे काही पुनर्विकास प्रकल्प जो पुनर्विकास आहे तो त्याचं काम सध्या खूप मोठ्या जोमाने सुरू आहे. त्याशिवाय नुकतंच सिद्धार्थनगर गोरेगाव या ठिकाणी जवळजवळ चार टावरचं काम सुरू केलं जाणार आहे. त्याही ठिकाणी घरे उपलब्ध होतील. त्याच्यापैकी काही घरांचं काम म्हणजे जे पत्राचाळ प्रकल्पातील काही घरं ही नवी येणाऱ्या लॉटरीमध्ये सम-, समाविष्ट केली जाणार आहेत. कन्नमवार नगरमध्ये सुद्धा पुनर्विकासाचं काम खूप मोठ्या जोराने सुरू आहे मित्रांनो. वेगवेगळ्या ठिकाणी प्रायव्हेट बिल्डरच्या माध्यमातून, खाजगी विकासकांच्या माध्यमातून या ठिकाणी घरांची उभारणी ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि तिथे सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरे ऑलरेडी उपलब्ध झालेली आहेत. किंबहुना काही काळा येणाऱ्या काही काळामध्ये काही काळामध्ये उपलब्ध होणार आहेत. आता हे जे काही संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पुनर्विकास प्रकल्प आहे, जे काही अभ्युदयनगर पुनर्वि-, पुनर्विकास प्रकल्प आहे, जे काही जी टी बी नगर पुनर्विकास प्रकल्प आहे, त्यांचं भूमिपूजन लवकरच केलं जाईल आणि त्यांची त्याच्या बांधकामाची सुरुवातही लवकरच केली जाईल अशी माहिती मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंदजी बोरीकर यांनी दिलेली आहे. आता एवढंच पाहणं महत्त्वाचं आहे की लवकरात लवकर ह्या घरांचं काम सुरू हो. जे कोणी झोपडपट्टी धारक आहेत, जे कोणी अधिकृत झोपडपट्टी धारक आहेत त्यांना त्यांच्या हक्काचंही घर मिळो. त्याशिवाय मुंबईमध्ये घर घेण्यासाठी जे लॉटरीची वाट बघतायत त्यांना सुद्धा या लॉटरीच्या माध्यमातून घर मिळो, एवढीच एवढीच या नवीन वर्षी आपण अपेक्षा करूया. पुन्हा एकदा सर्वांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.